सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर आज बघा भरपूर ताईंनी चांदीची इन्क्वायरी केली होती. तर प्रत्येकाला पर्सनली फोटो पाठवणं शक्य आहे, पण काही काही ताईंना व्हिडिओमध्ये बघायचंच आहे. तर चांदीचे बघा आपल्या लक्ष्मीच्या मूर्ती आहेत, गणपती बाप्पाच्या मूर्ती आहेत, त्याचबरोबर चांदीचे निरांजन आहेत. आणि हे बघा गुरुपुष अमृतला आपण जे घेतो दिवा तो सुद्धा चांदीमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. तर खूप सुंदर असे बघा हे चांदीचे दिवे आणि चांदीचे निरांजनसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. क्वालिटी बघू शकता, एक नंबर आहे चांदीची. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे हे हत्ती म्हणजे गजात लक्ष्मी दिवेसुद्धा आहेत. तुम्हाला एक एक चांदीचा दिवा आणि एक एका चांदीच्या वस्तूबद्दल माहिती मिळणार आहे. तर चांदीची वाटी माता लक्ष्मीला नैवेद्य वगैरे दाखवण्यासाठी बऱ्याच ते चांदीची वाटी घेत आहेत. तर अगदी बघा 1 2 3 4 4 साईजमध्ये एकूण चांदीच्या वाट्या आपल्याकडं उपलब्ध आहेत. तुम्हाला ग्रॅम सांगेल त्या ग्रॅमप्रमाणे तुम्ही बुक करू ऑर्डर करू शकता. तर हा 8 ग्रॅमचा चांदीचा चमचा आहे आणि जी वाटी आहे ती 13 ग्रॅमची आहे. जी छोटीशी सगळ्यात वाटी बघताय, 8 ग्रॅमचा चमचा आणि छोटीशी चांदीची वाटी. तर तुम्हाला एक एक वाटी, एक एक मूर्ती, एक एक तुम्हाला हळदी कुंकू करंडा, त्याचबरोबर ग्लास आहे, चमचा आहे, धनलक्ष्मी कुंचनसुद्धा चांदीमध्ये अवेलेबल आहे, उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. तर बघू शकता ही सगळ्यात छोट्या साईजची बघा चांदीची वाटी. अगदी तुम्ही खीर, दूध स्वामींना किंवा गुळ फुटाणे देवी देवतांना दाखवू शकता. तर बघा 8 ग्रॅमचा शुद्ध प्युअर चांदीचा चमचा आहे. तर बघू शकता ह्याच्यावरती शिक्कासुद्धा आहे आणि हे प्युअर शुद्ध चांदीचं आहे बरं का. त्याच्यामध्ये बघा ही वाटी आहे, सगळ्यात छोट्या साईजची वाटी, अगदी 13 ग्रॅमपासून सुरुवात आहे. अगदी तुम्ही बघा तांदूळ वगैरे ठेवून अन्नपूर्णा मातेची मूर्तीसुद्धा तुम्ही ह्याच्यावरती ठेवू शकता. तांदूळ वगैरे ठेवायची, अन्नपूर्णा मातेची जर छोटी मूर्ती घेत असाल तर ह्याच्यावरती तर तुम्ही बघू शकता चांदीची अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्ही घेता तेव्हा तुम्ही चांदीच्या वाटीमध्ये ठेवता. तर ही बघा अगदी 13 ग्रॅमची तुमच्या बजेटमध्ये ही चांदीची आपल्याकडे वाटी उपलब्ध आहे. तर ह्या वाटीमध्ये अक्षदा ठेवून हळदी कुंकू त्याच्यावरती वाहून ही सुंदर अशी बघा चांदीची अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे आपल्याकडली. आणि ह्याचा साईज जो आहे तो छोटा आहे. तर बघा ही 1.5 इंचाची चांदीची अन्नपूर्णा आहे आणि 1.5 इंचामध्ये ही चांदीची अन्नपूर्णा आहे. तुम्हाला हवी असल्यास स्क्रीनशॉट घ्या, ग्रॅम विचारा, मेसेज करा स्वामी मूर्ती आर्टला. आपलं शॉप जे आहे ते चिंचवडगाव पुण्यामध्ये आहे. शॉपला व्हिजिट करून प्रत्यक्षात सुद्धा तुम्ही ही चांदीची अन्नपूर्णा वगैरे बघू शकता. तर असे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्याच्यामध्ये बघा ही चांदीची अन्नपूर्णा ठेवायची आहे. ज्या ताईंना सुंदर अशी चांदीची अन्नपूर्णा हवी त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. बघितलं चांदीची अन्नपूर्णा ही छोट्या साईजमध्ये आहे आणि सगळ्यात मोठ्या साईजची अन्नपूर्णा. तर बघा मी छोटी मोठी अन्नपूर्णाची वाटीसुद्धा दाखवणार आहे. तर अशी तुम्हाला अक्षरं टाकायची आहे त्याच्यामध्ये.
हे बघा, अशा अक्षदा टाकायच्या आहेत आणि त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून ही अशी अन्नपूर्णा छानशी ठेवायची आहे. तर ही बघा चांदीची वाटी आणि अन्नपूर्णा, ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर ही झाली छोटीशी वाटी, जी की 13 ग्रॅमची वाटी आणि 8 ग्रॅमचा चमचा. नैवेद्यासाठी गुळ फुटाणे दाखवण्यासाठी पण खूप छान ऑप्शन आहे. त्यात बघू शकता मोठ्या अन्नपूर्णासाठी 17 ग्रॅमची वाटी आहे. ही मोठी अन्नपूर्णा आहे, त्यासाठी बघा 17 ग्रॅमची वाटी आहे. तर ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही अशी अक्षदा ठेवून ही अन्नपूर्णा ठेवू शकता. सुंदर अशी बघा ही वाटी आहे, प्युअर शुद्ध चांदीची. ह्याच्यामध्ये मोठी अन्नपूर्णा बसते. हे बघा सुंदर अशी बघा सगळ्यात मोठ्या साईजची अन्न. तर ही 2.5 इंचाची आहे आणि ही जी तुम्ही छोटी बघितली ही 1.5 इंचाची आहे. म्हणजे दोन्ही साईजमध्ये अन्नपूर्णा मातेच्या मूर्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत प्युअर शुद्ध चांदीमध्ये. जी हवी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघू शकता शुद्ध प्युअर चांदीची वाटी आणि छान अशा अन्नपूर्णाच्या मूर्त्या. ज्या ताईंना ही सगळ्यात मोठ्या साईजची आहे बरं का आणि वजनदार आहे. तर ज्या ताईंना ही हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी बघू शकता, प्युअर शुद्ध चांदीचे बघा भरीव एकदम अन्नपूर्णा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना जी हवी त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. चांदीच्या अन्नपूर्णा मातेची क्वालिटी एक नंबर आहे, कारण चांदीचीच अन्नपूर्णा असावी असं का, पितळेची, चांदीची, मार्बलची तुम्ही कोणती ठेवा, कारण अन्नपूर्णा माता ही घरामध्ये असणं आपल्या अन्नधान्य कधी कमी पडत नाही, आपल्या सर्वांचं आरोग्य चांगलं राहतं. त्यामुळे अन्नपूर्णा मातेची चांदीची मूर्ती, आता बऱ्याचशा ज्या ताई आहेत त्या आमच्याकडे चांदीची छोटी अन्नपूर्णा घेता आणि बहिणीला, आईला भेट वगैरे देता, कारण दुसऱ्याने दिलेल्या अन्नपूर्णा चांगली असतं असं त्या म्हणतात. तर अशी सुद्धा बघा अन्नपूर्णाची सुंदर अशी मूर्ती आणि तुम्ही अशी सुद्धा अन्नपूर्णा मातेला ठेवण्यासाठी, तांदूळ ठेवण्यासाठी चांदीची वाटीसुद्धा तुम्ही आपल्याकडे खरेदी करू शकता. त्यात बघू शकता हा आपल्याकडला चांदीचा कुंचन आहे बरं का, धनलक्ष्मी कुंचन, ज्याची विधिवत पूजा झालेली आहे. तर हा ताईंचा ऑर्डरचा आहे बरं का. तर हा बघा चांदीचा धनलक्ष्मी कुंचन आहे, खूप सुंदर अशी क्वालिटी आहे. तर हा सगळ्यात मोठ्या साईजचा कुंचन आहे. ह्याच्यामध्ये बघा 3.5 इंचाचा आहे. तर माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत ह्या चांदीच्या कुंचनची तुम्हाला सेवा करायची आहे. तर प्युअर शुद्ध चांदीचा धनलक्ष्मी कुंचनसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही बघू शकता क्वालिटी एक नंबर आहे. शंखचक्र नाम, कारण ही अखंड लक्ष्मी प्राप्ती सेवा आहे आणि भरपूर ताई ह्या चांदीचा कुंचन आपल्याकडे ऑर्डर करतायत. तर चांदीचा कुंचन तांदळाची सेवा आहे आणि त्याच्यामध्ये चांदीचे रत्न. तर ही सेवा कशी करावी ह्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आपण अपलोड केलेला आहे. खाली डिस्क्रिप्शन मी देत आहे, त्याच्यामध्ये नक्की बघा. तर तुम्ही हा धनलक्ष्मी कुंचन जो आहे तो चांदीचा आहे प्युअर शुद्ध, तुम्ही हा सुद्धा आपल्याकडे खरेदी करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे. ज्या ताईंना चांदी घेणं शक्य आहे त्यांनी जरूर घ्या, कारण लक्ष्मीला चांदी प्रिय असल्यामुळं चांदीच्या रत्नाची सेवा केलेली शुभ मानलं जातं. तर स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघू शकता चांदीचं निरांजन, गजांत लक्ष्मी असणारे चांदीचं निरांजन आपल्याकडे उपलब्ध आहे, गजांत लक्ष्मी असणारे. तर ह्याच्यामध्ये काही म्हणजे तुम्ही तुपाचा तेलाचा दिवा लावू शकता, पण शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा 1 तास 10 मिनटं चालणारा तुम्ही लावू शकता. तर हे बघा सुंदर असे बघा गजांत लक्ष्मी म्हणजे धनाचा वर्षाव करणारे गजांत लक्ष्मी वर सोंडेचे आणि वरती दिवा आहे. आणि लक्ष्मीच्या सेवेसाठी नक्की तुम्ही हे निरांजन लावा. चांदीचं जर तुम्ही निरांजन घरामध्ये लावल्याने लक्ष्मी मातेचं आगमन होतं आणि लक्ष्मी माता स्थिर होते. तर बघू शकता हे बघा हत्ती आहेत, म्हणजे गजांत लक्ष्मी असणारे शुद्ध प्युअर चांदीचं निरांजन आहे आपल्याकडलं. खूप सुंदर क्वालिटी आहे बरं का. भरपूर ताईंनी ह्याचं बुकिंग केलेलं आहे. ज्या ताईंना चांदीचे निरांजन हवं आहे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर. तर बघू शकता शुद्ध प्युअर चांदीचं निरांजन आहे आणि दोन्ही साईडनं गजांत लक्ष्मी आणि वरती दिवा आहे. तर 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही ठेवून सुद्धा ह्याची विधिवत पूजा करू शकता. हा 1 तास 10 मिनिटं चालणारा आपल्याकडे जो तुपाचा दिवा आहे तो बघू शकता, महालक्ष्मी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा. महालक्ष्मी दिवा जिथे जिथे साक्षात लक्ष्मी वसे तिथे, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते असा आपला लोगो आहे. तर हा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे, 1 तास 10 मिनिटं चालणारा. ह्याच्यामध्ये एकूण 50 वाती आहेत. छोटा जो आहे तो अर्धा तास चालतो, त्याच्यामध्ये फक्त 30 वाती असतात. जो तुम्हाला घेणं शक्य आहे अगदी तुम्ही तो खरेदी करू शकता. तर बघा सुंदर असं हे गजांत लक्ष्मी असणारं चांदीचं निरांजन, ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर. तर बघू शकता हे एक चांदीचं निरांजन आहे आपल्याकडे, शुद्ध प्युअर चांदीचं निरांजन आहे, जे की हे सुद्धा खूप छान आहे. तुमच्या लक्ष्मीच्या धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी सुद्धा तुम्ही हे चांदीचं कुंचन चांदीचं निरांजन लावू शकता. तर ह्याच्यामध्ये सुद्धा बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा जो की 1 तास 10 मिनिटं चालणार आहे, तो तुम्ही लावू शकता आणि हळदी कुंकवाने अलंकृत करू शकता. नेहमी तुम्ही माझ्या पूजेमध्ये लक्ष्मीच्या पूजेमध्ये जे चांदीचं निरांजन बघता ते चांदीचं निरांजन म्हणजे हे निरांजन आहे. तर हे चांदीचं शुद्ध प्युअर चांदीचं निरांजन सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही जोडी घ्या किंवा सिंगल घ्या, पण कुंचन सेवा लक्ष्मीच्या सेवेसाठी नक्की तुम्ही चांदीचाच दिवा आणि चांदीचाच निरांजन लावा. त्याचबरोबर हा तुपाचा दिवा 1 तास 10 मिनिटं चालणार, नक्की लावा. तर हे बघा चांदीचं निरांजन आहे, क्वालिटी खूप छान आहे. आणि ज्या ताईंना हे चांदीचं निरांजन हवं आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. क्वालिटी बघू शकता एक नंबर आहे, कारण प्युअर शुद्ध चांदी आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा अजून एक निरांजन आहे. तर हे निरांजन जे आहे याच्यामध्ये तुम्ही वात लावू शकता तुपाची. असं वात ज्यांना लावायसाठी आता बऱ्याच ताईंनी हे कोणाला प्रेझेंट किंवा कोणाला गिफ्ट किंवा कार्यक्रमासाठी चालले तर त्यांच्या घरामध्ये सुद्धा निरांजन किंवा दिवा चालावा, कारण दीपदान किंवा दीप कोणालाही दिल्याने आपल्या घरामध्ये प्रकाश येतो, आपल्या घरामध्ये खूप सकारात्मकता आणि आपल्या घरामध्ये भरभराट येते दिव्याच्या दानाने. त्यामुळे चांदीचा दिला तर उत्तमच, कारण ते त्यांच्या देवघरामध्ये कायम तुमच्या नावाचा चांदीचा दिवा लावतील. तर बघू शकता हा शुद्ध प्युअर चांदीचा दिवा आहे, ह्याच्यामध्ये वात घालण्यासारखं निरांजन आहे. तुम्हाला जो हवं निरांजन अगदी त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तर प्युअर शुद्ध चांदीचं निरांजन आहे, क्वालिटी बघू शकता एक नंबर आहे. बघू शकता छोटा तुपाचा दिवा जो की अर्धा तास चालणार असतो, आता हा मोठा आहे 1 तास चालणार. तर ह्याच्यामध्ये बघा एकदम छोटा म्हणजे आपल्याला अर्धा तास चालणारा तुपाचा दिवा आहे, ते निरांजन ह्याच्यामध्ये लावू शकता. ह्याला हे बघू शकता चोच निरांजन असं म्हणा, कारण हे ह्याच्यामध्ये बघा खूप छान आहे. तुम्ही धनलक्ष्मी कुंचनसाठी अगदी तुमच्या बजेटमध्ये अगदी छोटंसं सुद्धा हे निरांजन आहे बरं का. तुम्ही बघू शकता एकदम छोट्या साईजमध्ये आहे. ह्याच्यामध्ये थोडासा मोठा साईज हा आहे. तुमच्या बजेटला जसं परवडेल तसं तुम्ही एक तर चांदीचे निरांजन शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी चांदीचंच लावा, नेहमी मी तुम्हाला सांगत असते, कारण तसे चांगले अनुभव रिझल्टसुद्धा आहेत. तरी चांदीचं सुद्धा निरांजन तुम्ही ऑर्डर करू शकता, खूप सुंदर आहे. जे हवं त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. तर आत्ता जे बघितलं त्याच्यामध्ये हे एक निरांजन आहे, ह्याला खाली डिश पण आहे आणि वरती निरांजन आहे, तर खूप सुंदर आहे बरं का. जे हवं त्याचा स्क्रीनशॉट घ्या, कारण जे हवं त्याचा स्क्रीनशॉट घेतल्याशिवाय तुम्हाला प्राईस, ग्रॅम, डिटेल्स माहिती होणार नाहीत. तर बघा सुंदर असं बघायला खाली प्लेट पण आहे आणि वरती बघा सुंदर असं हे निरांजन आहे चोच असणारं, आणि ह्याला तुम्ही खूप छान असं अलंकृत करू शकता हळदी कुंकू लावून. सुंदर आणि छान क्वालिटी बघा हे सुद्धा निरांजन आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा बघा व्यवस्थित 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा चालतो. तर ज्या ताईंना हे छानसं निरांजन हवं त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करा. त्यात बघू शकता गुरुपुष अमृतला हे ताई कमळाचा दिवा घेतात, कारण एक एक वात चढवतात आणि एक एक वात उतरवतात. आणि भरपूर ताईंनी हे आपल्याकडे बघा निरांजन घेतलेलं आहे चांदीचा, खूप सुंदर आहे. आता नवीन वर्षासाठी बऱ्याचशा ताईंची चांदीची खरेदी चालू आहे बरं का. शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता किंवा अगदी घर बसल्या सुद्धा सुंदर असे बघा हे निरांजन वगैरे तुम्हाला चांदीची ऑर्डर करता येतात. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. तो आत्ता दिवा बघितला गुरुपुष अमृतसाठी बघा कमळाचा, त्याच्यामध्ये बघा ह्याला खाली डिश पण आहे आणि असा पण आहे, दोन्ही ह्याच्यामध्ये आहे बरं का. जो हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी बघू शकता एक नंबर आहे आणि सुंदर असं बघा प्युअर शुद्ध चांदीचे निरांजन आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवं लक्ष्मीच्या सेवेसाठी त्यांनी नक्की ऑर्डर करा. तुपाचा, तिळाच्या तेलाचा तुम्ही कोणताही दिवा ह्याच्यामध्ये लावू शकता. ज्या ताईंना जो हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. तर गणपती बाप्पाची मूर्ती सुंदर अशी बघू शकता. गणपती बाप्पाची मूर्ती आपण आहे, ह्याच्यामध्ये एक स्टोन आहे बरं का गणपती बाप्पाच्या मूर्तीमध्ये. खूप सुंदर अशी बघा गणपती बाप्पाची मूर्ती आहे दगडूशेठ. ज्या ताईंना हातामध्ये बघा कमळ वगैरे घेतलेले आहेत. ज्या ताईंना सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती हवी प्युअर शुद्ध चांदीमध्ये, त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्यात बघू शकता सुंदर अशी बघा लक्ष्मी मातेची मूर्ती. आता लक्ष्मी मातेची मूर्ती मनी मॅग्नेट पॅरेट सोबत सुद्धा बऱ्याचशाच ताई ठेवतायत. तर मनी मॅग्नेट पॅरेट सोबत सुद्धा तुम्ही अशी सुंदर लक्ष्मीची मूर्ती ठेवू शकता. तर लक्ष्मीच्या मूर्तीमध्ये आपल्याकडं 2 साईज अवेलेबल आहेत. तुम्हाला जो साईज घेणं शक्य आहे तो घ्या. स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा, त्याचबरोबर तुमचा ॲड्रेस, पिनकोड वगैरे शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लगेच कुरिअर चार्जेस आणि किती ग्रॅमची चांदीची लक्ष्मी माता आहे हे तुम्हाला समजेल. तर बघा मनी मॅग्नेट पॅरेटची सेवा ज्या ताई करतायत त्यांना मनी मॅग्नेट पॅरेटसोबत आणि त्यांच्या त्या डिशमध्ये ठेवण्यासाठी चांदीची लक्ष्मी हवी तर मी ही तुम्हाला सजेस्ट करत असते नेहमी, ही घ्या, खूप सुंदर लक्ष्मी आहे. ह्या दोन्हीपैकी कोणती लक्ष्मी तुम्ही घेऊ शकता.
तर स्क्रीनशॉट घ्या. ही सगळ्यात मोठ्या साईजची लक्ष्मी माता आहे, स्क्रीनशॉट घ्या. त्याच्याबरोबर बघा ही सगळ्यात छोट्या साईजची लक्ष्मी माता आहे. तर दोन्ही साईजमध्ये लक्ष्मी मातेच्या मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहेत. जी हवी त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. हळदी कुंकू करंडे, आता बघा ह्याचं भरपूर ताईंचं बुकिंग आहे. शेवटचे किती, दोन आहेत ना, शेवटचे दोनच करंडे राहिलेले आहेत बरं का. कारण हे करंडे जवळपास आपल्याकडे 200 क्वांटिटीमध्ये होते हळदी कुंकवाचे, चांदीचे, शुद्ध प्युअर चांदीचे हळदी कुंकू करंडे. पण आता सध्या दोनच राहिलेले आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर हे चांदीचे हळदी कुंकू करंडे आहेत. क्वालिटी बघू शकता, एक नंबर आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, बऱ्याच ताई मुलीला किंवा बऱ्याच ताई आपल्या वहिनीला वगैरे भेट देतात मकर संक्रांतीमध्ये, आणि भरपूर ताईंनी आपल्याकडे चांदीचे हळदी कुंकवाचे करंडे घेतलेले आहेत, शुद्ध प्युअर चांदीचे. मार्चच्या महिन्यामध्ये सुद्धा बऱ्याचशाच ताईंनी ह्याची खरेदी केलेली आहे. तर प्रत्येकाची परंपरा वेगळी असते. तर सकाळी एक ताई आल्या, त्यांनी आम्हाला म्हटले की आम्हाला संक्रांतीला द्यायचं आहे आमच्या नातेवाईकांना, त्यामुळे त्यांनी 4 आपल्याकडे घेऊन गेले. आता माहिती नाही, प्रत्येकाची पद्धत परंपरा वेगळी असते. तर बघू शकता शुद्ध प्युअर चांदीचे बघा हे आपल्याकडले हळदी कुंकवाचे करंडे आहेत. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. बघू शकता असे सुंदर असे मोर आहेत आणि खूप छान आहे बरं का. बऱ्याचशाच ताईंनी ह्याची बुकिंग केलेली आहे. ज्यांनी केली चांदी त्यांनी कमेंट करून सांगा की आपल्याकडलं पूजा साहित्याची क्वालिटी कशी आहे आणि तुम्हाला कसं वाटलं. आणि तुम्ही शॉपला सुद्धा व्हिजिट करून ही चांदीचे हळदी कुंकू करंडे ऑर्डर करू शकता. तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा मोराचा सुद्धा हळदी कुंकवाचा करंड आहे. तुम्ही बघू शकता असा मोर आहे सुंदर असा आहे बघा, सुंदर असा मोराचा हळदी कुंकवाचा करंडा सुद्धा आहे. क्वालिटी बघू शकता, एक नंबर आहे. ज्या ताईंना सुंदर असा मोराचा हळदी कुंकू करंडा हवा त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी बघू शकता, एक नंबर आहे. तर ज्या ताईंना छान असा करंडा हळदी कुंकवाचा हवा प्युअर शुद्ध चांदीमध्ये त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. हा असा मोराचा पिसार आहे, तुम्ही बघू शकता, हा सुद्धा खूप सुंदर आहे बरं का. ज्या ताईंना जो हवा त्यासाठी व्हॉट्सअपला मेसेज करू शकता आणि क्वालिटी एक नंबर आहे. आता हा सिंगल राहिलेला आहे. ज्यांचं पहिलं बुकिंग एकच आहे ना, ज्याचं पहिलं बुकिंग आहे त्यांना हा मिळणार आहे, फक्त सिंगल राहिलेला आहे. त्याच्यामध्ये बघा हा सुद्धा सुंदर असा हळदी कुंकवाचा करंडा आहे, तुमच्या बजेटमध्ये आहे. अगदी ह्याचा ग्रॅम आहे तो 19 ग्रॅमचा आहे, बघू शकता सुंदर असा आहे. कारण नवीन लग्न झाले किंवा आपण कधी कधी केळवण किंवा वटी भरण अशा कार्यक्रमाला जातो किंवा कोणाला बोलवतो तेव्हा हळदी कुंकवाचं करंडा किंवा निरांजन वाण किंवा त्यांना देणं हे शुभ मानलं जातं, तेव्हा तुम्ही काही देऊ शकता. तर बघा सुंदर असा हळदी कुंकवाचा चांदीचा करंडा. कोणी करंडे म्हणतं, कोणी पंचपाळ म्हणतं बरं का, कारण बऱ्याचशाच ताईंची बोलायची म्हणजे प्रत्येक आता काही काही ताई म्हणतात, ताई ह्याला आम्ही करंडे म्हणतो, तर आमच्याकडे ह्याला पंचपाळ म्हणतात. तर बघा तुमच्या बजेटमध्ये अगदी ह्याचा ग्रॅम 16 ग्रॅमचा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, 16 ग्रॅमचा सुद्धा उपलब्ध आहे. जो हवा अगदी तो चांदीचं तुम्ही खरेदी करू शकता.
तर हे बघा, आपल्याकडे ह्या दुर्वासुद्धा मिळतात गणपती बाप्पासाठी. बऱ्याचशाच ताईंनी बघा आपल्याकडे चांदीची मूर्ती घेतली गणपती बाप्पांची आणि त्यांच्या संग अशा दुर्वा घेतलेल्या आहे. बघा, गणपती बाप्पांची चांदीची मूर्ती चांदीच्या बघा सुंदर अशा दुर्वा, हे बघू शकता, अशा सुंदर अशा चांदीच्या दुर्वा आहेत गणपती बाप्पासाठी आणि सुंदर असा चांदीचा मोदक. भरपूर ताईंनी आमच्याकडे ऑर्डर केलेला आहे बरं का, दुर्वा, मोदक आणि गणपती. तर तुम्ही सुद्धा बघा चांदीचा सुंदर असा गणपती, हे बघू शकता सुंदर असा बघा आपल्याला मोदक आहे चांदीचा गणपती बाप्पासाठी. कारण बऱ्याचशाच ताई त्यांच्या देवघरामध्ये ठेवतात, कारण शुभ असतं. तर चांदीचा बघा सुंदर असा मोदक आहे. तर मोदक खूप कमी क्वांटिटीमध्ये आहे, हवा असल्यास लवकर मेसेज करा. त्यासोबत बघू शकता चांदीच्या दुर्वा सुंदर अशा बघा चांदीच्या दुर्वासुद्धा आपल्याला उपलब्ध आहेत आणि चांदीची गणपतीची मूर्ती, तुम्हाला जे हवं अगदी तुम्ही ते घेऊ शकता. तर बघा ह्या चांदीच्या दुर्वा आहेत, चांदीचा मोदकसुद्धा आपल्याला उपलब्ध आहे. ज्या ताईंना जे हवं त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघू शकता गोविंद पानविडा, सुंदर असा भगवान व्यंकटेश्वर बालाजींना प्रिय असणारा गोविंद पानविडा. ताई कुंचन सेवा, लक्ष्मी सेवा करताना गोविंद पानविडा सेवेमध्ये ठेवतात, कारण व्यंकटेश्वर बालाजींना प्रिय असणारा हा गोविंद पानविडा आपल्याला उपलब्ध आहे. फक्त ह्या 3 क्वांटिटीमध्ये आहे. पहिले 3 ताईंचं बुकिंग होईल त्यांना हा गोविंद पानविडा मिळेल. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर असं तुम्ही सुद्धा गोविंद पानविडा ऑर्डर करू शकता. कलरमध्ये आपल्याकडे कमळ आहे गणपती बाप्पाला, लक्ष्मीला वाहण्यासाठी. तर कमळाची ही क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. बऱ्याचशा ताईंनी कुंचन सेवेसाठी सुद्धा आपल्याकडे कमळाचं फूल घेतलेलं आहे. ज्या ताईंना सुंदर असं कमळ आणि कमळाचं फूल हवं त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर. सगळ्यात मोठ्या साईजच्या वाट्या आणि चांदीचा शिक्का. बऱ्याचशाच ताईंना धनलक्ष्मी कुंचनसाठी चांदीचा शिक्का हवा असतो. हे बघू शकता सुंदर असा चांदीचा शिक्का आहे. ह्याच्यावरती बघू शकता माता लक्ष्मी, धनाचा वर्षाव करणारे गजांत लक्ष्मी, लक्ष्मी माता सुद्धा आहे. तर हा चांदीचा शिक्का सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे कुंचन सेवेसाठी. ज्या ताईंना चांदीचा शिक्का हवा आहे त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर. त्याच्यामध्ये बघा सरस्वती पेंडंट किंवा सरस्वती यंत्र, तुम्हाला विधिवत पूजा करायची असते या सरस्वती यंत्राची. भरपूर ताईंनी आपल्याला ऑर्डर केलेला आहे. तुम्ही गळ्यामध्ये सुद्धा घालू शकता किंवा अगदी या सरस्वती यंत्रावरती पूजा करून तुम्ही हे सरस्वती जे यंत्र आहे ते तुमच्या गळ्यामध्ये किंवा तांदळामध्ये ठेवून पूजा करून तुम्ही अगदी मंदिरात ठेवू शकता किंवा गळ्यामध्ये धारण करू शकता. तर हे पेंडंट बघू शकता, हे सुद्धा 3 क्वांटिटीमध्ये आहेत. ज्या ताईंचं पहिलं बुकिंग येईल त्या ताईंना हे सरस्वतीचं चांदीचं पेंडंट मिळेल. क्वालिटी बघू शकता एक नंबर आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर असं बघा चांदीचं सरस्वती पेंडंट. तर बघा चांदीची वाटी बघू शकता. तर ही वाटी जी आहे ती 27 ग्रॅमची आहे. तुम्ही बघू शकता 27 ग्रॅमची आहे. ह्याच्यामध्ये 4 साईज आहे. तुम्ही बघितलं 27 ग्रॅमची चांदीची वाटी आहे. त्या चांदीच्या वाटीसाठी लागणारा चमचा तुम्ही बघू शकता.
हा 27 ग्रॅम आहे. त्याच्यामध्ये बघा 32 ग्रॅमची सुद्धा आहे चांदीची वाटी आणि चमच्याचा ग्रॅम वेगळा आहे बरं का. 32 ग्रॅमची सुद्धा आहे आणि ही 27 ग्रॅमची आहे. चमचा जो आहे तो 12 ग्रॅमचा आहे. तुम्ही चांदीची एकतर चांदीची वाटी देवी देवतांना दूध, नैवेद्य, गुळ फुटाणे दाखवण्यासाठी घेऊ शकता. त्याच्यामध्ये बघा ही सुद्धा आहे 32 ग्रॅमची वाटी आहे आणि ह्याच्यामध्ये बघा 15 ग्रॅमचा चमचा आहे मोठ्या वाटीमध्ये. तुम्हाला जे चांदीचा वाटी चमचा हवा त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे. तर हे सगळं असं चांदीचं आपल्याकडं पूजा साहित्य मिळतंय. चमचे आहेत, वाटी आहे, सगळ्या देवीदेवतांच्या तुम्ही मूर्त्या बघितल्या असाल. तर जे हवं त्यासाठी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. सगळ्या साईजमध्ये चमचे, वाटीसोबत तुम्हाला चमचा हवा असेल तर घ्या, असं कंपल्सरी नाही आहे, पण चमचा नसेल तर नुसती वाटीसुद्धा घेऊ शकता. तर बघा हा ग्लाससुद्धा आहे आपल्याकडे चांदीचा. देवी देवतांना, स्वामींना किंवा तुमच्या देवघरामध्ये देवी देवतांना पाणी भरून ठेवण्यासाठी हे चांदीचा ग्लाससुद्धा आपल्याकडे मिळतोय बरं का. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता हा चांदीचा चमचा आहे. तर चमच्याचा जो ग्रॅम आहे तो चमच्याचा ग्रॅम आहे तो 12 ग्रॅमचा चमचा आहे आणि ही जी ग्लास आहे तो 28 ग्रॅमचा आहे. 28 ग्रॅमचा आणि 12 ग्रॅमचा चमचा. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. खूप सुंदर आहे, प्युअर शुद्ध चांदी. तर बघा ह्या ग्लास आहे, खूप सुंदर क्वालिटी आहे, छान आहे बरं का. प्युअर शुद्ध चांदीचा ग्लास आहे, ह्याच्यात चमचासुद्धा आहे. देवी देवतांना पाणी वगैरे ठेवण्यासाठी खूप छान आहे बरं का. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. शॉपला व्हिजिट करून सुद्धा खरेदी करू शकता, ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करा, घरपोच मिळेल कुरिअरच्या माध्यमातून. त्याचबरोबर शकता हा आपल्याकडला तांब्या आहे बरं का चांदीचा, ताईंचा ऑर्डरचा आहे. तर ताईंची पूजा मी तांब्याची केली होती मागच्या व्हिडिओमध्ये, तर ताई शॉपला व्हिजिट करणार आहेत आणि ह्या तांब्या घेऊन जाणार आहेत. तर बघा हा तांब्या जो आहे, आता लक्ष्मीच्या हातामध्ये नेहमी कलश असतो, त्यामुळे बघा हा तांब्या जो आहे तो पाणी भरून तुम्ही लक्ष्मी समोर ठेवा किंवा ह्याच्यामध्ये पैशाचे नाणे आणि चांदीचा शिक्का शुक्रवारच्या दिवशी पूजा करून तुम्ही तुमच्या कपाटात सुद्धा ठेवू शकता. कारण ह्या कलशामध्ये सोनं, नाणं, दागिने, धनदौलत सगळं भरून ठेवा, कारण आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते आणि ह्या कलशामधूनच माता लक्ष्मी धन घेऊन येते, त्यामुळे कलशाचं खूप महत्त्व आहे बरं का. त्यामुळे बघू शकता ह्या खूप मोठ्या साईजचा आपल्याकडं कलश आहे, तांबे आहे, तर 73 ग्रॅम आहे. 73 ग्रॅम ह्याचं 73 ग्रॅमचा हा कलश आहे बरं का. तर ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा कलश आहे, प्युअर शुद्ध चांदीचा. ज्या ताई ऑर्डर करणार चांदीच्या सगळ्या पूजा साहित्य त्यांना विधिवत पूजा करूनच हे सगळं घरपोच मिळणार आहे. तर शुद्ध चांदीचा बघा हा आपल्याकडं कलश आहे. देवदेवतांना पाणीसुद्धा भरून ठेवू शकता किंवा ज्या ताई पूजा करतायत ह्याची वैभव लक्ष्मीची, त्या ताईंनी हा चांदीचा तांब्या आणि त्याच्यावरती डिश ठेवून सुद्धा तुम्ही वैभव लक्ष्मी व्रताची सेवा करू शकता. तर हा चांदीचा कलश आहे, खूप सुंदर क्वालिटी आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर आजचं असं पूजा साहित्य आणि आजचे सगळे प्रोडक्ट जे आहेत ते चांदीचे होते. तुम्हाला ज्या वाट्या घ्यायच्या त्या वाट्यामध्ये एकूण 4-5 साईज आहेत, मोठ्यापासून छोट्यापर्यंत आहेत. तुम्हाला जी वाटी घेणं शक्य आहे चांदीची, अगदी तुम्ही ती खरेदी करू शकता. स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अगदी आपल्याकडे बघा 14 रुपयापासून हळदी कुंकवाचं वाण आहे. तुम्हाला जे हळदी कुंकवाचं वाण हवं त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा.
सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.